केज तालुक्यातील mundewadi या गावामध्ये मंदिरावरती मराठा समाजाच्या दुकानाला, टपरीवर आणि दवाखान्याला जाऊ नये अशा स्वरूपाचा निर्णय घेऊन जर कुणी गेलं तर दंड आकारण्यात येईल अशा स्वरूपाचा व्हिडिओ 1 ते 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर या संदर्भामध्ये मुक्त पत्रकार संतोष ढाकणे यांनी पुढाकार घेऊन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची भेट घेतली आणि mundewadi येथे येऊन शांतता कमिटीची बैठक घ्यावी अशी विनंती केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक पत्रकार संतोष ढाकणे, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व पोलिसांचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी जाऊन या ठिकाणी ग्रामस्थांची भेट घेतली. शांतता कमिटीची या ठिकाणी बैठक झाली आणि पूर्ण गाववाल्यांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला. नेमकं आता पाहूया आपण की नेमकं या ठिकाणी काय चर्चा झाली ती.
एकत्रितपणे साजरे केले, त्याचप्रमाणे पुढं सध्या असं करावं असं मी एक सर्वांना विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार आहे साहेब.
आपल्या बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक ठाकूर साहेब वेळात वेळ काढून मुंडेवाडीला, नांदूर फाट्याला किंवा आपल्या भागाला भेट देणार सर्व परिसराच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. बापू महेंद्रा, तांदळाचेवाडीचे पोलीस पाटील, पांढरचेवाडीचे सरपंच, खरड्याच्या वाडीचे सरपंच, उपसरपंच, या परिसरातील सरपंच, उपसरपंच.
असं या पलीकडे बापू, बापू थोडा
काय काय
माझी ना.
या हे कोण आहे? दत्ताभाऊ या. दत्ताभाऊ पलीकडून या. दत्ताभाऊ पलीकडून घेऊन या. कैलास कमी आहे दोघं. मच्छिंदर.